नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत एकदा तुमच्या या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत करते. आता मी तर आज आपण जाणार आहोत शेतीवरचा व्हिडिओ बनवायला. म्हणजे आता शेतीची लावणी सुरू आहे. एकदम वसुंधरेने एकदम हिरवागार असा शालू पांघरलेला आहे आणि त्या वसुंधरेची सेवा करणारा हा आपल्या मातीत राबणारा शेतकरी, त्याची पण व्हिडिओ झालीच पाहिजे. अगदी माझी म्हणजे गेली तीन वर्षापासून इच्छा होती, परंतु कसे की आपण परवानगी घेऊनच व्हिडिओ बनवतो, पण एखादे कसं असेल, कारण आजकाल कसं की शेतीवर पुरुष मंडळी कमी परंतु स्त्री मंडळी जास्त आहेत, त्यामुळं व्हिडिओ बनवताना प्रायव्हसीचा देखील एक प्रश्न निर्माण होतो. परंतु तसं काही नाही, आपण परवानगी घेऊनच व्हिडिओ बनवतो, त्याच्याबद्दल आपल्याला घाबरायचं काही कारण नाही. बरेच प्रदेशातले जे ब्लॉगर आहेत ते त्यांची शेती दाखवतात. तुम्ही तल कोकणात जा, मध्य कोकणात या किंवा देशावर जा, मराठवाड्यात जा किंवा पश्चिम महाराष्ट्रात जा, परंतु आमच्या उत्तर कोकणाचा जो भाग आहे तो यूट्यूबर कमी दाखवतात. कारण कसं आहे की इथे जवळ असणारे बरेच म्हणजे ठिकाण आहेत, लोणावळा वगैरे ठिकाण आहेत, त्यामुळं बरेच यूट्यूबर तिकडे म्हणजे मुंबईचे यूट्यूबर तिकडेच पळतात. परंतु मी गावचा यूट्यूबर आहे, रायगडचा यूट्यूबर आहे, रायगडच्या मातीवर, आपल्या महाराष्ट्राच्या मातीवर प्रेम करणारा मी सागर पाटील आहे. तेव्हा आपण जाऊया आणि शेतीची जी काही कामं आहेत ती पाहूया, शेतीची तयारी पाहूया, कारण शेतकऱ्याची मेहनत ही आपल्याला दाखवायला पाहिजे. कारण शेतकरी हा आपल्या या आपल्या अर्थव्यवस्थेतला एक महत्त्वाचा एक हिरा आहे. तर आज आपण व्हिडिओसाठी विभाग निवडलेला आहे तो आंतरा बामदा खारमधील वलाव हा विभाग. वलाव हा विभाग म्हणजे माझ्या गावचा एक म्हणजे शेतीचा विभाग आहे, त्याला वलाव असे म्हटले जातं. तर आता आपण कसं आहे की गावचे देखील आपले व्हिडिओ बनवायचे आहे, परंतु त्याला अजून उशीर आहे, म्हणजे अजून टाईम आहे त्याला, कारण आता सध्या काल जरा वेगळा आहे, त्यामुळे कालानुसार आपले व्हिडिओ बनवावे लागतात. तर बघा काही शेतकरी वगैरे काम करत आहेत, तर त्यांच्याकडे आता आपण म्हणजे आता बघा किती शेतकरी काम करत आहेत, एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच टोटल शेती आहेत. तर त्या शेतीमध्ये विविध प्रकारची कामे चालू आहेत, तर ते आपण कामे पाहायला जाऊया. बघा आपण जर बघितलं तर इथे काही मुठी दिसत आहेत. आता जर बघितलं आपण तर एका शेतामध्ये सुंदर असं काम चालू आहे. जर आपण बघितलं तर बघा पुढं ताई या काय
पावडा आहे.
नाही म्हणजे काम कुठलं चालू आहे?
हे माती वरतून सा सपाट करतो.
मातीवर म्हणजे म्हणजे सपाटीकरण. हां हां, म्हणजे पाणी व्यवस्थित सगळीकडे निचरा होण्यासाठी.
हा, सगळीकडे जावासाठी.
ओके. आणि आता आपण बघितलं की ताई इकडे बघा काय करते.
जे आपले जे एकदम सपाटीकरण चालू आहे आणि इकडं हां हां दोन मिनिट, इथं काही कुदलीचा वापर करतात, म्हणजे हात नांगरणी आहे. हां, हे कुठलं काम आहे? कुरवणी. कुरवणी चालू आहे, म्हणजे जमीन भुसभुशीत होण्यासाठी, हां नरम होण्यासाठी, बरोबर. बघा एकीकडे कुरवणी चालू आहे आणि दुसरीकडे जमीनचं सपाटीकरण चालू आहे. म्हणजे कसं आहे की अगोदर जमीन नांगरणी केली होती, परंतु पावसाळ्यामुळे जरा ती घट्ट झाली आणि त्याला मस्त म्हणजे व्यवस्थित सपाटीकरण होण्यासाठी तिकडे ताई जी आहे ती सपाट करते. चला आता आपलं शेतीचा प्राथमिक काम आपण बघितलं आहे, तर पुढं या शेतीची लावणी केली जाते ते बघूया. आत्या लावणी करते,
लावणी करते आते.
लावणी करतो का आत्या?
हो.
हा हा. मग आत्या आवटणी म्हणजे काय असते?
हं? आवडत नाही मग एका आवडताला हाऊस येते.
नाही म्हणजे ती कशी डायरेक्ट माती सगळं असते.
हा, मग माती भरलेला पेंट.
हा बरोबर बरोबर. चला आता आपण प्राथमिक माहिती एका शेतकऱ्याकडे भेटलेली आहे आपली. बघा मगाशी जे मूठ खणले होते ती बघा आत्या काय करते, तर आत्याने ती मूठ सोडून आता ज्या चार चार पाच पाच अशा काड्या लावते, म्हणजे अशी ती लावणी आहे.
लावणी करते.
मी आता दुसऱ्या शेतीकडे चाललोय. मी खरोखर सांगतो, तुम्ही हा जरा भाग बघा, हा जरा नीट निरीक्षण केलं ना तर दोन हजार चौदा साली इथे खरोखर मोठा दुष्काळ आला होता. तो दुष्काळ म्हणजे काय की आमची जी खांड होती, खारबंदस्ती, ती तुटली होती. त्यामुळे काय होते की शेती पूर्णपणे नापीक झाली होती, शेती पिकतच नव्हती. आता सोन्याचे दिवस आलेत जरा. खरोखर सांगतो की खूप छान आहे. माझा पाय हे करतो मी, आता चप्पल इथंच ठेवतोय. कुठल्या रस्त्यातून मार्गक्रमण करतोय ते तुम्ही नीट पहा. असा चिखलचा रस्ता आहे. खरोखर सांगतो की बऱ्याच जणांना जुनी आठवण देखील येईल. चला मी माझी चप्पल काढलेली आहे, कारण चप्पल फसते याच्यामध्ये. फसू दे चप्पल, फसू दे काय फसू दे, आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे, कारण शेतकरी जो आहे तो आपल्याला जगाला दाखवायचा आहे. बघा आता ह्या शेतीमध्ये देखील काम चालू आहे, आपण बघितलं असेल. बघा आता आपण बघितलं की मूठ जागोजागी फेकले जातात. म्हणजे कसं आहे की आता ही एक शेती लावण्याची टेक्निक आहे. जसं तिथून आता शेती लावली लावत घेतलेली आहे. बघा मावशी आहे, आत्या आहे, आणि आता हळूहळू हळूहळू असे ते लावत जातील. म्हणजे आता सॉर्टिंग चालू आहे, आपण जसं सॉर्टिंग करतो. डायरेक्ट शेतीमध्ये उतरलो आहे. म्हणजे कसं कांडावरची शूटिंग करणे म्हणजे ते उंटावर शैली हाकण्यासारखा प्रकार नको आपल्याला. आपल्याला कसा प्रकार पाहिजे की जर शेतकऱ्याची व्हिडिओ आपला शूट करायचा तर आपल्याला पण स्वतः शेतकरी व्हायला पाहिजे. त्या इथं मस्त शेतीची लावणी केली जाते.
हे भाताचा कुठला प्रकार आहे मावशी?
कुठला भात भात आहे? कोलबाचा.
यो कोलबा.
कोलबा भात ना. बघा आपण एक वायसर कोलबा.
जाय यो वायसर कोलबा.
आपल्याला आता मस्त माहिती मिळाली आहे बघा भाताचा कुठला प्रकार आहे वगैरे. आणि प्रत्येक म्हणजे भाताच्या प्रकारानुसार त्याच्या पाण्याची देखील व्यवस्था असते. कोलबाला पाणी जास्त लागते काय?
कमी लागते
कमी लागते ना?
पाणी, कमी लागते त्याच्यामुळं ते जास्त पाणी पडलं, पाऊस पडलं, वाथर हो म्हणजे धुपून जाते, खराब होते.
हां हां हां, खराब होते बरोबर.
त्याच्यामुळं हे कोलबा लावल्यानंतर खराबीचा ला- जास्ती पाऊस लागत नाही, कमी त्याला पाऊस लागतो, जास्त पाऊस लागला वाट.
हां, म्हणजे आपला पीक उत्कृष्ट येते
हां, जयाचा पीक असलं व जास्त पाऊस लागते त्याला, जयाच्या पिकाला जास्त पाऊस लागते.
जयाच्या पिकाला. बरोबर.
तो पाऊस कितीही पडला, पूर आला तरी तो खट्ट नाही आणि त्याला काय होई नाही.
हां हां,
तो जसा पाऊस पडेल तसा तो अनेक होतोय.
बरोबर बरोबर.
कोलब्यानंतर कोलबाला असं असतंय, पाऊस पडल्यानंतर तो मेंगूल जाते, खराब होते, त्याच्यामुळं शेती रिकामी होते.
हां हां, शेती रिकामी होते बरोबर बरोबर.
हां, त्याच्या रिकामी होते. हे आता रिकामी झाल्यानंतर शेती गेली, गेल्यानंतर आम्ही तिकडशी वेगळं मूठ
हो हो,
आता याला यो लावलाय खरा, पण हे वन वन शेत,
खणून इकडं लावणी केलेली.
वन वन शेत. हां हां.
वन वन शेत. आता एक पूर जर बसला नाही तर साप चाला.
बघा आपण जर बघितलं की शेतावर भेंडीची जी आपली रोपं आहेत ना, म्हणजे भेंडी नावाची आपली भाजी आहे, त्याची रोपे लावलेली आहेत. इथे काही ठिकाणी जिबूर दिसतो आपल्याला, हे जिबराचे वेल आहे. शेतावर आपणास लाल माठ दिसतो. कसं आपण आणखी एका शेतात आलेलो आहे. मी बोललो ना मी पाच शेतांची व्हिडिओ बनवणार आहे, तर तिथे एक लावणीचा वेगळा असा प्रकार चालू आहे. आपण जर बघितलं बघा मगाशी तिथे आपणास मूठ दिसत होते, पण आता इथं मूठ दिसत नाही आहे. तर आता इथे नको मी नाही उचलत, डायरेक्ट आपण शेतकऱ्यांशी संवाद साधू. हे कुठला प्रकार आहे लावणीचा?
आवटणी आवटणी हा आवट.
आवटणी म्हणजे फरक काय दोघांमध्ये असते म्हणजे असा?
फरक म्हणजे यो ती असा लावायचा अंगठशी मूठ खणाचं आणि यो असा अंगठशी लावायचा आणि यो कसा आहे डायरेक्ट असा उचलाचा आणि असा हा आणि असा फेकून द्यावाचा, असा ठेवायचा, असा फेक उचलाचा.
हां, थांब दोन मिनिटं. हां हां, म्हणजे याला माती आहे. हां हां, म्हणजे आता आपला जी उथली जमीन असते, गोडी जमीन, तिथं आवटणी नाही चालत ना?
नाही, तिथं लावणीच चालते.
नाही, तिथं लावणी चालते.
हम्म तिथं मूठ खणाचा आवण खणाचा असा खणून ठेवायचा, धुवाचा ना लावायचा असं.
हां हां हां, बरोबर. बघूया आपण. हा कुठला भाताचा प्रकार आहे दादा?
रुपाली.
रुपाली.
रुपाली. या भातामध्ये खासियत काय आहे अशी? म्हणजे
हा एक बारीक दाणा म्हणून हा
बारीक दाणा म्हणून होता आणि लवकर होतं काय?
आपलं.
नाही, एकशे वीस दिवसाचा आहे.
एकशे वीस दिवसाचा आहे. बरोबर बरोबर.
एकशे वीस.
हा म्हणजे नवीन वाण आहे.
हा,
नवीन म्हणजे जुनाच वाण आहे, पण तो आता सध्या जास्त प्रचलित आहे. बरोबर आहे. आणि एक चिरा म्हणून म्हटला जातो, कुठला असतो चिरा कोळंबा काय?
चिऱ्या कोलबा तो आपला घ्यायला होते गणपती चिऱ्या कोलम.
चिरा कोलम, बरोबर.
हम्म, तो आपला गणपती असताना तेव्हा भरायला लागते.
म्हणजे जमिनीच्या प्रकारानुसार आपल्या म्हणजे बियाणे असतात, बरोबर.
हम्म.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद आपले. तर आता आपण चालत चालत आणखी एका शेतावर आलेलो आहोत आणि आपल्या मित्राचे शेत आहे. म्हणजे आता कसा प्रश्न विचारला टेन्शन नाही, एकदम मजेशीर उत्तर मिळतील. बालपणीचा आपला मित्र शाळेतला, शाळेची आठवण एक ताजी होण्यासाठी एक सुवर्णसंधी मला मिळालेली आहे. अगोदर शेतीमुळं एक जुन्या आपल्या जीवनकाळच्या म्हणजे आठवण ताजी झाली आणि आता मित्रामुळं आपल्या शाळेची आठवण ताजी झाली. आता पावसाला देखील येणार आहे आणि इथं एक रोपं दिसत आहे. हा गवत आहे काय?
गवत नाही, चवळी.
चवली. हा माई बघा, आपण जर बघितलं तर इथे देखील शेतीची कामं दिसत आहेत. नमस्कार आदेश साहेब.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. काय शेतीची कामं चालू आहेत?
हो, आवडणी चालू आहे.
हा, आवडणी चालू आहे का? मग हे तुम्ही बाजूला गवत का उपटताय?
हा, गवत ती आता मेर करायला लागतं ना,
हा हा, म्हणजे त्या गवताचा आपल्या पिकाला त्रास होऊ नये म्हणून.
पिकाला त्रास आणि चांगलं दिसावं म्हणून.
हा, म्हणजे कीर बीर पर नाही.
हा हा, किरबीर पर्यंत आहे, बरोबर बरोबर.
हा, कीर बीर गावात असला ना मग कीर पडतो.
हा हा बरोबर, मस्त.
शेत जरा चांगलं दिसतं ना साईडने जर सगळे गवत.
हा हा, म्हणजे आपलं पीक जे आहे ते पद्धतशीर वाढतं, बरोबर.
हा
आणि ती बेन्नी कशाला म्हणतात?
हा,
ही आता आवडली रे अरे यान पुन्हा हिंडायचा मग गावात करायचा.
हा, मग जे गावात करता म्हणजे पीक मस्त वाढेल.
हा, मग थोडंफार मूळ तुटतंय ना ग, मग मस्त पिकाला येतो.
हा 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 हा.
छत्री घे.
की आता पाऊस देखील पडत आहे आणि आपल्या मित्रांनी आपल्या छत्रीची सोय केली आहे, त्याच्याबद्दल त्याचे खूप खूप धन्यवाद. आणि तिथं आपण बघितलं की तिथं अजय दादा आहे बघा, तो मूठ दुसरीकडे ट्रान्सफर करतो. मग तिकडे ते वहिनी काम करतात, ते काय करतात म्हणजे
नाही आवडतं.
आवडतात? हा, म्हणजे इकडनं कुठे कमी असतं तिथे वगैरे.
हा हा,
हा हा हा. आता आपण जर बघितलं तर पाऊस चालू आहे तरी शेतीचा काम काय थांबलेलं नाही आहे. आणि जर तुम्ही बघितलं काकूनी बघा एक रेनकोट घातलेला आहे, म्हणजे आमचा जुना शेतकऱ्याचा रेनकोट. काय काकू याला म्हणतात?
पिशवी.
पिशवी नाही, खोंडा असतं ना?
हा, भोत भोत घेताना.
हा हा बरोबर. आता म्हणजे पूर्वी ते भोज असायचे, डबल घोंगडी असायची, पण आता त्याचं रूपांतर जरा जमान्याप्रमाणे पिशवीत झालेलं आहे.
आता घोंगऱ्या गेली, आता या भोत निघले.
नाही ती इरली असते ती
हा, हिरली आले रे आल्या.
इर हा हा बरोबर. तर मित्रा मी मला एक सांग की आता यो काही पीक वरती काढून ठेवतो, का का काढून ठेवलाय?
तो जास्त झाला ना तो पीक अ, जास्त टाकायला भेटत नाही, त्याच्यामुळे अ, ते टाइम लागतो शेत आवताला.
हा हा बरोबर.
तो पाठीमागं सारून सारून वरती काढवतो.
हा, म्हणजे कुठं कमी असतं तिथं टाकायचा.
हा.
बघा हा बांध आहे आणि बांधातून मस्त पाणी एका शेतातून दुसऱ्या शेतात जातं.
तर मित्र आता आपण आणखी एका शेतात आलेलो आहे. मी म्हटलं ना मगाशी मी की पाच शेतांची कमीत कमी व्हिडिओ बनवीन. आता आपण जरा शेतीचं थोडं निरीक्षण करूया आणि माणसांना देखील भेटूया, माणसांची देखील आपण माहिती विचारूया, कारण आपण नवीन नवीन ठिकाणी जातो, नवीन नवीन माहिती मिळते, आणखी मस्त वाटतं. हे बघा, म्हणजे पूर्णपणे शेती अशी म्हणजे पेरणी केलेली नाही, अशी ठिकठिकाणी केलेली आहे. याला काय म्हणतात ते आपण मी नाही सांगत, ते आपले शेतकरी सांगतील. बघा आता आता तुम्ही हे काय करताय?
आम्ही आवड डायरेक्ट टाकायचं, हे काय लावणी नाही, आवटणी.
खणून डायरेक्ट टाकायचं. आवटणी म्हणजे लावणी आणि आवटणीमध्ये फरक काय पडतो असं म्हणजे?
लावणीमध्ये कसं ते मूठ हे करून पुन्हा ते लावायला लागतं.
हां, आणि आवटणीमध्ये डायरेक्ट मातीत सगट
ही खाडी जमीन असल्यामुळे आवटणी करायची.
आवटणी, बरोबर बरोबर. आपण पुढे जाऊया. आणखी देखील माणसं दिसत आहेत तिथे. पण <laughs> नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आता मी जर बघितलं की काही ठिकाणी अशी सलग पेरणी केली जाते, परंतु ही ठिकठिकाणी अशी का पेरणी केली?
ते लुरी जवळ त्या लुरी केलेले असतात, बेन्नीसाठी चांगलं पडतं.
हां, बेरणीसाठी वगैरे चांगलं पडतं आणि म्हणजे लावायला पण सोपं पडतं, असं म्हणजे जवळजवळ पडतं.
हां हां, आवटणी आवटणीला चांगलं पडतं, त्याच्यासाठी या लुरी केलेल्या असतात.
बरोबर आहे. लोरी केलेली असतात.
आता ही सध्या साईडची बेन्नी करतो, नंतर हां खराब म्हणजे जे ते उपयोग नाही ते काढून टाकतो.
हा, बेरणी करतो म्हणजे तण काढतो आपण, तण काढतो, बरोबर. हां, मी मगाशी बघितलं जरा म्हणजे शेतीमधून येताना की काही ठिकाणी म्हणजे बांध फोडलेला आहे, पाणी जातं, ते नक्की काय प्रकार आहे म्हणजे तो?
तो बांध म्हणजे जेवढा शेतीला उपयोगी पडते तेवढाच पाणी ठेवतात.
तेवढंच पाणी, म्हणजे आपण पूर्ण कोंडून पाणी ठेवू शकत नाही, जास्त ठेवून फायदा नाही.
जास्त ठेवून नाही नाही जास्त ठेवून फायदा नाही. जसा उंच जाईल तसं तसं मग पाणी जास्त ठेवतात.
हां बरोबर, ठीक आहे. आपण बघितलं तर बघा तिथे एक पारा आहे, जरा मी झूम करतो.
ते वरच्या शेताचा
हा वरची त्याचा पारा म्हणजे ते पाण्याचं एक मॅनेजमेंट असतं.
हा
बरोबर बरोबर.
जेवढा पाणी पाहिजे तेवढाच ठेवतात मग.
हां, आता जो आपण तुम्ही हा जो वाण आहे म्हणजे हा बियाणं आहे, हा कुठला म्हणजे प्रकार आहे भाताचा?
भाताचा कोलम आहे, कोलम आहे ना आपा?
कोलम आहे,
हा कोलम, कोलम आहे.
कोलम आहे,
तिथे सगळे शेतभर ऍडजस्ट करून टाकायचं.
एक करून टाकायचं, बरोबर. कुठले कुठले प्रकार असतात म्हणजे आता जसा हा कोलम आहे ना,
हां, बरं, बरेच भाताचे प्रकार बरेच आहे.
म्हणजे कुठले कुठले असा?
आता कमी जास्त नाशी प पूर्वी ब हारकेळ याची होती, हारकेळ होतं, गौरी कोळबा होता, दोडकी होती, गरवा कोळबा होता.
हां
गरवा कोलम सर्वात उत्तम.
हां, आणि जया वगैरे?
जया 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 पण बरा, जया पण हा जया आहे इकडचा.
हा इकडचा जया आहे ना, म्हणजे याचा म्हणजे हे दाणे जाड असतात.
दाणे जाड असतात.
हां बरोबर. आणि चिरा कुठला असतो?
शिऱ्या कोळबा एकदम बारीक असतो, बारीक असतो.
एकदम बारीक असतो, बरोबर.
तर मित्रांनो, आपला शेतीचा ब्लॉग जो आहे तो आपला कंटिन्यू होतो. मगाशी आपण पाच शेतांची माहिती घेतली, ती जवळजवळ खाडीतली शेती होती. आता आपण प्युअर एकदम गोडी जमीन जी असते उतलवर तिथे आलेलो होतो, म्हणजे आपल्या डोंगराच्या खाली जमीन आहे. आता पाहिलं आहे आम्ही आता भवानी डोंगराच्या ट्रेकला आलेलो होतो आणि तिथेच एक बाजूला शेतीची कामं चालू आहेत, म्हणजे आपला ओळखीचा शेतकरी मिळाला आहे, त्यामुळं आता आपण जरा इथल्या जमिनीची माहिती घेऊ. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येक ठिकाणची माहिती पाहिजे. बघा आपण जर पाहिलं तर इथे बघा शेतीची लावणी चालू आहे आणि आता या मगाशी मूठ पाहिले, आता मूठ खणतात कसे ते आपण बघूया. बघा अण्णा बघा काय करतात. म्हणजे मूठ खंड्यावर तर धुवायलाच लागतं, धुवायला लागतं.
धुवायला लागतो, धुवायला लागतो.
हां बरोबर,
धुल्यानंतर तो हलका होतोय, लावण्यासाठी चांगला होतोय.
लावणी चांगला होतो.
हा,
मग इथं आवटणी करून जमत नाही या शेतीत?
आवटणी करून तो जो कापण्याच्या वेळी जो आपला जो कापण्याचा हे मूल असतो ना, तो डोल्यावर उठतो आणि त्याची कप धान्याला कमकुवत असते त्याची.
हां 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 बरोबर.
लावणे आणि आवटणे फरक असतो. उथली जमीन आहे ना,
हां, उथली जमिनीवर लावणी आणि खारी जमिनीवर आवटणी.
लावणी लावणी आवटणी.
जर बघा आपण नीट बघितलं तर अनेक शेतीवर कामे करणारी माणसं, शेतकरी अगदी त्याच्या मन लावून काम करतो. मगाशी आपण खारी जमिनीत बघितलं तर तिथे असं ठिकठिकाणी म्हणजे डोंगर असं म्हटलं जातं ना. आणि आता मग या पायरीला काय बोलतात अण्णा?
हे ह्या पैरणीला आपला नाही नाही ह्या पैरणीला आपण आता हे बोलतो ना, आवण राप पैरणी, आवण आवण हे डोंबरे म्हणजे ते हा
हां, म्हणजे रापणी आवण. हां, आणि ती बाहेर असते ते डोंगर असतात ते. बरोबर बरोबर बरोबर. मित्र, आता आपण बघतच आहात की आता शेतीचे काम चालू आहे आणि आज आपण मिळणार आहोत जगातल्या महान शास्त्रज्ञाला. आता तुम्ही विचार केला असेल की कुठल्या तरी रिसर्च सेंटरमध्ये तुम्ही घेत असाल, तरी तसं नाही आहे. तर तुम्हाला मी सांगतो की शेतकरी हा खरा शास्त्रज्ञ आहे. ज्याप्रमाणे न्यूटनने एक शोध लावला होता की म्हणजे त्याच्यावरून झाडावरून फल पडला आणि फल खाली पडलं, त्यामुळे तो म्हणला की, की आता गुरुत्वाकर्षण पृथ्वीमध्ये आहे, हे त्याने सिद्ध केलेलं आहे. परंतु आमचा शेतकरी देखील एक शास्त्रज्ञ आहे. कारण कसं आहे की जमीन कशी, तिथे कोणत्या प्रकारचं बियाणं टाकायचं, त्यामुळे पाण्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, हा त्या शेतकरी शोध लावला, म्हणजे अगदी आमच्या पूर्वजांनी शोध लावला आणि त्या वंशावलीला चालवत चालवत आज देखील ती परंपरा, तो शोध कायमस्वरूपी आहे.
चालू आहे.
कुणा एका व्यक्तीकडे त्याचं पेटंट नाही तर संपूर्ण शेतकऱ्याकडे त्याचं पेटंट आहे. फक्त फरक एवढाच आहे की शेतकऱ्यांनी डिग्री घेतली नाही म्हणून तो व्हायरल झालेला नाही. परंतु मी सांगतो की शेतकरी हा खरा शास्त्रज्ञ आहे. कारण बाकी जास्त काय नाही, मी बाकीचे शास्त्रज्ञ पण महानच आहेत, पण शेतकरी हा शास्त्रज्ञ का महान आहे? कारण त्यांनी डायरेक्ट पोटाची सोय केलेली आहे. कारण अन्न नसेल तर फायदाच नाही आपल्याला. आज आपण जे जिवंत आहोत ते अन्नामुळे आहोत, शेतकरी मुळे आहोत. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटवर नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये.